श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या तेरा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणूनही मानला जातो. पण भोगी या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लाभतो. मग या मोसमात शेतकरी bhogichibhaji आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. आता ही bhogichibhaji बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहे तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व काही सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये तसेच काय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडेसे तीळ घ्यायचे आहे. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि अंघोळ करण्या अगोदर हे उटणं आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होते अशी मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. तसेच आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावं आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सफेद तीळ या दिवशी टाकायचेच आहे. तसेच आपण केसांवरून पाणी देखील घ्यायचं आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता तर दूरच होते, पण त्यासोबत आपलं आजारपण देखील दूर होत असतं. त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्या. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे.
आता आपल्याला bhogichibhaji बनवायची आहे. आता bhogichibhaji बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवावी, कारण की या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. तर या भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हणतात. या भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा असेल, पावटा असेल, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर आदी भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकर ही बनवली जाते. आता ही बाजरीची भाकर बनवत असताना आपल्याला त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे. पीठ मळताना तुम्ही थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यावरती तुम्ही वरून तीळ टाकले तरी पण चालेल. तीळ लावलेली बाजरीची भाकरीच आपल्याला या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा आपल्याला नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि यासोबत लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची देखील परंपरा आहे. आता भरपूर ठिकाणी बाजरीची भाकरी आणि आपण जी काही bhogichibhaji बनवत असतो तर ती सुगडमध्ये टाकली जाते. मग अगोदर आपण सुगड स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडमध्ये तुम्ही ही बाजरीची भाकर आणि नैवेद्य म्हणजेच bhogichibhaji ही टाकू शकता आणि हाच नैवेद्य आपल्याला देवापुढे ठेवायचा आहे. सुगडमध्येच ही भाजी आणि भाकर ठेवली जाते. आता हा नैवेद्य आपल्याला रात्रभर तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो, अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकर बनवत असतो, bhogichibhaji बनवत असतो तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवाला दाखवायचा आहे. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे. वांग हे वातड असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे स्निग्ध पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळवण्यासाठी bhogichibhaji तयार करण्यात येते. तसंच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत देखील मिळते. तसेच यासोबत बाजरीची भाकर बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, याला देखील खूप महत्त्व आहे. जानेवारीत थंडी पडलेली असते, त्यामुळे अंग उकलतं. गरम पाण्यात तीळ टाकले तर तिळाचं तेल त्या पाण्यात उतरतं आणि ते शरीराला लागतं, त्यामुळे अंग देखील चोपडं होतं असं सांगितलं जातं. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशीण मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात.
या दिवशी bhogichibhaji झाल्यावर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असं म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करावी. तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा तेवू मध्यान्ह रात. दोन ओळीत केवढा आशय समावला आहे पहा. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेली आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहावो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा महाराजा. आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त हो म्हणून नक्कीच करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि सुख उपभोगी. आता या दिवशी आपण देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहे तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो, तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करावं. यामध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन हे चुकूनही करायचे नाही. तर त्यामध्ये आपण मसूर डाळीची भाजी ही bhogichibhaji बनवत असताना घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट डाळींचा देखील समावेश करत असतो. मग यामध्ये आपण मसूर डाळ ही चुकूनही टाकायची नाही. या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी भोगीचा जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करावा. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मसूर डाळीचा वापर चुकूनही करायचा नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.